मी एका गंभीर विषयाकडे सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो की काल आमच्या संगमनेरमध्ये भुयारी गटारीचं काम जिथं चालू आहे, मंत्री महोदय देखील या ठिकाणी बसलेले आहेत, नगर विकास मंत्री म्हणून आपण सामंत साहेब बसलेले आहात. भुयारी गटारीची योजना संगमनेरमध्ये दोन हजार एकवीस साली मंजूर झाली, तेव्हापासून काम चालू आहे, परंतु एस टी पीच्या जागेचा वाद असल्यामुळं ते गटारीचं काम पूर्ण होऊ शकलं नाही. काल ती गटार जी अनधिकृतपणे नगरपालिकेने ते जोडलेली आहे, ते गटार साफ करत असताना दोन कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालेला आहे.
पॉईंट इन्फॉर्मेशन होते काय?
एक एक कर्मचारी आहे ज्याचं नाव आहे अतुल पवार, तो ठेकेदाराचा कर्मचारी होता, तो त्या गटारमध्ये साफ करायला काल उतरला सभापती महोदय, आणि विषारी वायूमुळे त्याला वाचवायला दुसरा रियाज पठाण नावाचा दुसरा एक मुलगा त्याला वाचवायला गेला, त्या दोघांचा मृत्यू त्याच्यामध्ये काल झालेला आहे. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की ठेकेदारांवर आपण कारवाई केली ठीक आहे, पण नगरपालिका प्रशासनातले जे अधिकारी आहेत ज्यांनी खऱ्या अर्थाने हे अनधिकृतपणे गटर जोडली, अपूर्ण काम होतं तर ती जोडायचं कामच नव्हतं, त्याच्यामध्ये कचरा येण्याची आवश्यकताच नव्हती, तर ते करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे.
होत नाही त्याच्यात.
आणि हे जे मृत जो कर्मचारी आणि त्याला वाचवायला जाणारा रियाज पठाण नावाचा युवक आहे, त्या दोघांनाही नगरपालिकेने पन्नास पन्नास लाख रुपयाची नुकसान भरपाई सरकारने, नगरपालिका देऊ शकत नसेल तर मुख्यमंत्री सहायता निधीमधून सरकारने द्यावं, मात्र तो निधी त्यांना दिला पाहिजे.
थोडक्यात थोडक्यात.
कारण सभापती महोदय, याच नाही याच सभागृहात सभापती महोदय चर्चा परवाच झाली की गटारमध्ये माणूस माणूस उतरून साफसफाई करू शकत नाही, हा कायदा आहे, नाही हा कायदा आहे, आणि या कायद्यामध्ये सरकारने सरकारने याच्यावर निवेदन करावे.
अनिल परब. झाला ना आता. मांडला आपण पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन, तेवढाच विषय. आता डिस्क्रिप्टिव्ह कसं मांडता येईल? माननीय सदस्य अनिल परब, पॉईंट Of information.